सर्वांना मानाचा जय भीम. एक सोशल मीडियावर R L T science group आहे, या ग्रुपवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल अशील पोस्ट तयार करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना करण्याचं काम चालू आहे. या ग्रुपमध्ये जेवढे ॲडमिन असतील त्या ॲडमिनांना मी आवाहन करतो की हा व्हिडिओ टाकणारा भाडखाऊ कोण आहे याची तात्काळ या ठिकाणी याला हे करा, याचा शोध घ्या आणि जती कुठे दिशीन याला त्या ठिकाणी दणके देण्याचं काम करा. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे व्हिडिओ टाकते, या भाडखावाला जती दिसलं तर ती मारा. आता मी एका जणाला फोन केला, जे कोणी शेअर करत असतील त्यांनासुद्धा आवाहन करतो की बाबासाहेबाचा व्हिडिओ शेअर करू नका आणि हा विटंबना करणारा व्हिडिओ टाकू नका, अन्यथा तुमचे पाय तोडण्यात येतील. या ठिकाणी आवाहन करतो की बाबासाहेबांची विटंबना आम्ही खपून घेतल्या जाणार नाही. आर एल टी कॉलेजच्या सगळ्या ग्रुपच्या जेवढे ॲडमिन असतील त्यांना सांगतो की तात्काळ हा जो कोणी असेल याचा शोध घ्या आणि याच्यावर गुन्हे दाखल करा, नाहीतर याला दणके देण्याचं काम करा, हे आवाहन करतो आणि या याचा शोध घ्या. जय भीम.